हर्ष आणि मिताली या दोघांनी आपल्या नवीन घरात आजच गृहप्रवेश केला होता. घरात पाहुण्यांची रेलचेल होती, परंतु सगळे नातेवाईक मितालीचेच होते. हर्षचे फक्त मित्रच आले होते. त्याचा एकही नातेवाईक गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला नव्हता. हर्षने एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये जवळपास 1 कोटी रुपयांचा नवा फ्लॅट खरेदी केला होता. 2 महिन्यांपूर्वी त्याने एक नवी कोरी लक्झरियस गाडीसुद्धा खरेदी केली होती. हर्षची अशी प्रगती पाहून सगळेजण भारावून गेले होते. गृहप्रवेशाचा कार्यक्रम आणि मग त्यानंतरची पार्टी खूप उत्साहात पार पडते. सगळेजण खूप एन्जॉय करतात आणि हर्ष आणि मितालीला शुभेच्छा देऊन जातात. थोड्या वेळानंतर हर्ष खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो. मिताली तिथे येते आणि म्हणते, आज खूप थकले मी, चल आता झोपूया. हर्ष लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो, हो मलाही थकल्यासारखं होतंय. असं म्हणून दोघेही बेडवर येऊन झोपतात. मिताली हर्षजवळ येते आणि म्हणते, आई बाबा तुझं खूप कौतुक करत होते, म्हणत होते सोन्यासारखा जावई मिळालाय आम्हाला. इतक्या कमी वयात त्याने हे सगळं करून दाखवलंय. खरंच हुशार आणि मेहनती आहे तो. हर्ष म्हणतो, आता कौतुक करताय, परंतु जेव्हा तू माझ्या प्रेमात पडली होती तेव्हा तर म्हणत होते त्याच्या आईबापाचा पत्ता नाही, नातेवाईकांचा पत्ता नाही, कोण कुठला काय माहिती नाही, म्हणून लग्नाला विरोध करत होते. मिताली म्हणते, मग आता कोणतेही आईबाप असाच विचार करणार ना? उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुझ्यासारख्याच कोणाच्या प्रेमात पडली तर तू काय करशील? हर्ष म्हणतो, हो खरं बोलते तू, पटलंय मला. मिताली त्याला विचारते, यावरून एक आठवलं, तुझे आईबाबा कोण आहेत, कुठे राहतात, ते आहेत की नाहीत हे सांग ना मला. तुझे यश पाहून त्यांना किती आनंद होईल. तू त्यांच्याबद्दल कधीच काही का सांगत नाही? हर्ष म्हणतो, नाही मिताली, मला या विषयाबद्दल काहीच बोलायचे नाही. मी त्या लोकांना विसरलो आहे. माझ्याकडे आता फक्त त्यांची एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे माझं नाव हर्ष. हे त्यांचं नाव सोडून आता त्यांची अशी कोणतीही आठवण, त्यांची कोणतीही गोष्ट मला माझ्या आयुष्यात ठेवायची नाहीये.
मिताली हर्षला म्हणते, ओके, शांत हो, नाही विचारत मी, नाही विचारत मी काही, चिडू नकोस. आणि ती हर्षला मिठी मारते. ते दोघेजण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी रविवार असतो. हर्ष मस्तपैकी टीव्ही पाहत बसलेला असतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. मिताली किचनमध्ये असते म्हणून ती हर्षला हाक मारून सांगते, हर्ष, कचरा गोळा करणारी बाई आली असेल, दरवाजाजवळ बास्केट ठेवली आहे, देऊन टाक त्यांना. हर्ष उठतो आणि दरवाजा उघडतो. तो कचऱ्याची बास्केट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो. तेव्हा त्या बाईकडे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो, कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून हर्षची आई पार्वती असते. पार्वतीही हर्षला ओळखते आणि त्याला पाहून तिला खूप आनंद होतो. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात, परंतु हर्ष हा लगेच दरवाजा बंद करून घेतो. त्यामुळे पार्वतीला खूप वाईट वाटतं आणि ती डोळे पुसत वरच्या मजल्यावर कचरा गोळा करायला जाते. हर्ष दरवाजाला टेकून डोळे बंद करून उभा असतो. मिताली हॉलमध्ये येते आणि विचारते, काय झालं रे हर्ष, दिला का कचरा? हर्ष म्हणतो, हो दिला. आणि तो खोलीत निघून जातो. मितालीला तो त्याच्या आईबद्दल काहीही सांगत नाही. आज रविवार असल्यामुळे हर्ष आणि मितालीने दुपारी मस्तपैकी सिनेमाला जायचा प्लॅन बनवलेला असतो. हर्ष पार्किंगमधून गाडी काढतो आणि मिताली पार्किंग बाहेर उभी असते. ती गाडीत बसू लागते तर एक वॉचमॅन सोसायटीचा गेट उघडतो. या वॉचमॅनकडे पाहून तर हर्षच्या पायाखालची जमीन सरकते, कारण बिल्डिंगचा वॉचमॅन दुसरा तिसरा कोणी नसून हर्षचा बाप गोविंद असतो. गोविंद सुद्धा त्याच्या मुलाला हर्षला ओळखतो. त्याच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येते, डोळ्यात अश्रू येतात, परंतु हर्ष त्याच्याकडे न पाहता दुसरीकडे पाहतो आणि गाडी सुसाट वेगाने तिथून घेऊन जातो. तेवढ्यात पार्वती गोविंदजवळ येते. गोविंद म्हणतो, अगं पारू, मी आपल्या लेकाला पाहिलं, हर्षला पाहिलं. पार्वती सांगते, मी सुद्धा त्याला पाहिलं, त्यांचं घर पाहिलं, 5व्या मजल्यावर राहतो तो, खूप मोठा फ्लॅट आहे आणि खूप सुंदर आहे. गोविंद विचारतो, तुला कसं माहीत? पार्वती सांगते, सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना, तेव्हा पाहिलं, कचरा द्यायला बाहेर आला होता तो. गोविंद पार्वतीला विचारतो, मग तुला काही बोलला नाही का तो? ओळखलं का तुला? पार्वती म्हणते, त्याने तुम्हालाही पाहिलं ना, तुम्हाला काही बोलला का?
गोविंद म्हणतो, ओळखला नसेल आपल्याला, किती वर्ष झाली. पार्वती म्हणते, ओळखलंय त्याने, आपल्या दोघांनाही ओळखलंय. सकाळी तर घाईघाईने माझ्या तोंडावर दार लावून घेतलं. विचार करा, इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये कोटी रुपयांच्या फ्लॅटमध्ये राहणारा, चार चाकी गाडीत फिरणारा साहेब माझ्यासारख्या कचरा गोळा करणारीला आणि तुमच्यासारख्या बिल्डिंगमधल्या वॉचमनला ओळख देणार आहे का तो? तुम्ही नका जास्त विचार करू आणि आता यानंतर त्याच्याशी बोलायलाही जाऊ नका, त्याला ओळखही देऊ नका. गोविंदला ही गोष्ट पटते आणि तो म्हणतो, खरं बोलते तू, खरं बोलते तू पार्वती, तो आपल्याला कायमचा विसरला आहे. मग आपण तरी का त्याच्या आयुष्यात परत जायचं आणि त्याला त्रास द्यायचा? आपण जसे आहोत तसे सुखात आहोत. पार्वती तिच्या कामाला जाते. थोड्या वेळानंतर हर्ष आणि मिताली हे दोघे सिनेमा पाहून घरी येतात. परंतु हर्षच्या मनात अजूनही त्याच्या आईबाबांचा विचार सुरू असतो. सिनेमा पाहताना सुद्धा तो त्यांच्या विचारात गुंग होऊन गेलेला असतो. जेवण झाल्यानंतर मिताली झोपी जाते, पण हर्षच्या डोळ्याला डोळा लागत नाही. त्याला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी पार्वती पुन्हा एकदा हर्षच्या घरी कचरा घ्यायला येते. तेव्हा मिताली दरवाजा उघडते. मितालीला पाहून पार्वतीला खूप आनंद होतो. कचरा घेऊन झाल्यानंतर पार्वती मितालीला म्हणते, कशी आहेस सुनबाई? हे ऐकून मितालीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, मावशी तुम्ही मला सुनबाई का म्हणताय? पार्वती उत्तर देते, चुकून तोंडात आलं ग पोरी, माझी सून देखील तुझ्यासारखी दिसते ना म्हणून, मला माफ कर. मिताली म्हणते, नाही नाही मावशी, तुम्ही माफी कशाला मागता, मला फक्त आश्चर्य वाटलं म्हणून मी विचारलं. पाणी वगैरे देऊ का? नाहीतर चहा घेता का तुम्ही? पार्वती म्हणते, नको ग पोरी, तू एवढं विचारलं तेच खूप झालं. आमच्यासारख्यांना कोणी पाणीसुद्धा विचारत नाही, पण तू तर चहाचं विचारलंस. इतक्या प्रेमाने विचारपूस केलीस, त्यातच सगळं आलं. मी जाते आता, असं म्हणून पार्वती तिथून निघून जाते. मितालीला पार्वतीचा स्वभाव खूप आवडतो. दुपारच्या वेळेस मितालीचं एक पार्सल गेटवर येतं. तेव्हा गोविंद फोन करून सांगतो, मिताली मॅडम, तुमचं इथे पार्सल आलं आहे. मिताली म्हणते, तुम्ही इथे येऊन 5व्या मजल्यावर पार्सल आणून देऊ शकता का प्लीज?
गोविंद हो म्हणतो आणि मितालीला ते पार्सल आणून देतो. मितालीला पाहून गोविंदला खूप आनंद होतो. त्याला समजतं हीच आपली सुनबाई आहे. मिताली त्याला पाणी विचारते. गोविंद नाही म्हणतो आणि पुन्हा आपल्या कामाला निघून जातो. गोविंद जागेवर येतो तेव्हा पार्वती तिथे बसलेली असते. तेव्हा पार्वती त्याला सांगते, आज मी सकाळी आपल्या सुनबाईला पाहिलं. गोविंद म्हणतो, मी आत्ताच पाहिलं, खूप सुंदर आहे आणि स्वभाव पण खूप चांगला आहे. मला पाणी विचारलं. तर पार्वती म्हणते, तुम्हाला तर फक्त पाणी विचारलं, मला तर तिने चहासुद्धा विचारला. पुढच्या वेळेस जेव्हा ती म्हणेल तेव्हा मी चहा घेईन. सुनबाईच्या हातची चव कशी आहे ते तरी कळेल. आपल्या मुलाला आणि सुनबाईला पाहिल्याचा आनंद या दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो. दुपारी मिताली विचार करते की आता आपण नवीन घरात तर शिफ्ट झालोय, परंतु अजून कपाटामध्ये सर्व सामान लावायचं राहिलंय. सर्वात आधी हर्षचं सामान लावून देऊ. ती हर्षची बॅग उघडते आणि कपाटात त्याचं सगळं सामान ठेवू लागते. तेवढ्यात हर्षची एक फाईल खाली पडते आणि त्यातून सगळी कागदपत्र बाहेर येतात. ती कागदपत्र पुन्हा फाईलमध्ये ठेवत असताना मितालीला एक फोटो सापडतो. हर्षच्या लहानपणीचा फोटो असतो तो, जेव्हा तो 10वीला संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता. या फोटोवरून तिला समजतं हा हर्षचाच फोटो आहे. या फोटोमध्ये त्याला पेढा भरवताना हर्षचे आईबाबा असतात. हर्षच्या आईबाबांना पाहून मितालीला धक्काच बसतो, कारण आज ती पहिल्यांदाच त्यांना पाहत होती. तिला समजतं की हर्षची आई तर आपल्या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचं काम करते आणि हर्षचे बाबा आपल्याच बिल्डिंगमध्ये वॉचमॅन आहेत. मितालीने आज पहिल्यांदा हर्षच्या आईबाबांना पाहिलं असतं. याआधी कधीही हर्षने त्यांचा उल्लेख केलेला नसतो. त्यांच्याबद्दल मितालीला काहीही सांगितलेलं नसतं, परंतु आज तिला सत्य समजलं होतं. हर्ष आज इतका मोठा माणूस झालाय, त्याच्याकडे करोडोची संपत्तीही आहे, तरीही त्याचे आईबाबा असे का काम करताय? या परिस्थितीत ते का आहेत? असे अनेक प्रश्न मितालीला पडतात आणि ती या प्रश्नाचे उत्तर शोधून काढायचं ठरवते.
मी जर हर्षला विचारलं तर तो कधीही सत्य सांगणार नाही, उलट माझ्यावरच चिडेल, हे मितालीला माहीत होतं. त्यामुळे आता त्याच्या आईबाबांना सगळं सत्य विचारायचं असं ती ठरवते. ती लगेचच बिल्डिंगच्या गेटवर येते. तिथे गोविंद उभा असतो. गोविंदला पाहून मितालीला खूप आनंद होतो आणि ती विचारते, बाबा तुमची ड्युटी कधी संपणार आहे? गोविंद सांगतो, संपेल बेटा अर्ध्या तासात. का, काय झालं, काही काम आहे का तुझ्या घरात? मिताली विचार करते, यांना जर वेगळं काही सांगितलं तर ते कदाचित येणार नाही, कामाचं सांगूनच त्यांना घरी बोलावते. मिताली म्हणते, हो बाबा, घरी एक काम आहे, चांगले पैसे देईन मी तुम्हाला, आणि मला आणखीन एक बाईसुद्धा हवी आहे, तुमच्या ओळखीत कोणी आहे का? गोविंद म्हणतो, हो आहे ना, माझी बायको पार्वती या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचं काम करते, तीही येईल. मिताली म्हणते, ठीक आहे, मग तुमची ड्युटी संपली की या, तुम्हाला माझं घर तर माहीतच आहे ना? गोविंद म्हणतो, हो माहीत आहे, येऊ आम्ही दोघे. मितालीला खूप आनंद होतो. ती लगेचच घरी येते. आपले सासू सासरे पहिल्यांदा आपल्या घरी येणार आहे, त्यामुळे मिताली खूप खुश असते. ती एका मिठाईच्या दुकानात कॉल करून घरी खूप सारे नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई मागवून घेते. इकडे गोविंद पार्वतीला बोलावतो. पार्वती विचारते, काय झालं? तर गोविंद तिला सांगतो, अगं सुनबाईने आपल्याला घरी बोलावले आहे. पार्वती विचारते, तिला आपल्याबद्दल काही समजलं तर नाही ना? गोविंद म्हणतो, नाही नाही, आपला मुलगा कसला तिला काही सांगतोय, तिच्या घरी काहीतरी काम आहे, पैसे देणार म्हणाली, चल आपण जाऊया, तेवढेच आपल्या मुलाचं आणि सुनबाईचं घर तरी पाहता येईल. पार्वती म्हणते, हो हो चला. इकडे मिताली विचार करते, सासू सासरे पहिल्यांदा घरी येतायत तर त्यांच्यासमोर साडी नेसली पाहिजे, आणि ती साडी नेसून तयार होते. तेवढ्यात तिच्या दरवाजाची बेल वाजते. मितालीला खूप आनंद होतो. ती दरवाजा उघडते तर गोविंद आणि पार्वती आलेले असतात. मिताली म्हणते, या ना आतमध्ये. हे दोघे आतमध्ये येतात तर एवढा मोठा आणि सुंदर फ्लॅट पाहून या दोघांना खूप आनंद होतो. त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. मितालीला ही गोष्ट समजते आणि तिचा विश्वास बसतो, हेच आपले सासू सासरे आहेत. ती म्हणते, आई बाबा या बसा ना.
तर गोविंद म्हणतो, नाही बेटा, तू काहीतरी कामासाठी बोलावले ना, आधी ते काम करू. मिताली म्हणते, ते कामाचं मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्ही बसा. मिताली या दोघांना सोफ्यावर बसवते. हे दोघे सोफ्यावर बसतात. पहिल्यांदा ते इतक्या मोठ्या घरात महागाच्या सोफ्यावर बसलेले असतात. मिताली किचनमध्ये जाते आणि या दोघांसाठी पाणी घेऊन येते. हे दोघे पाणी पितात. तोपर्यंत मिताली त्यांच्यासाठी बाहेरून मागवलेले नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्यासमोर ठेवते आणि म्हणते, घ्या ना बाबा, घ्या ना आई. पार्वती आणि गोविंदला समजतच नाही की मिताली असं का वागते. हे दोघे खूप लाजतात आणि काहीच खात नाही. मिताली म्हणते, असं का करता? तुमच्याच मुलाचं घर आहे, घ्या ना. हे ऐकून पार्वती आणि गोविंदला जबर धक्काच बसतो. हे दोघेही उभे राहतात आणि म्हणतात, हे काय बोलतेस बेटा, आमच्या मुलाचं घर असं तर काही नाही. मिताली म्हणते, आई बाबा, मला सगळं समजलंय. तुम्ही हर्षचे आईवडील आहात ना, माझ्या नवऱ्याचे आईवडील. आज मला त्याच्या फाईलमध्ये एक जुना फोटो सापडला. या फोटोमध्ये तुम्हीच आहात, असं म्हणून ती हा फोटो त्यांना दाखवते. तो फोटो पाहून पार्वती आणि गोविंद या दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. पार्वती त्या फोटोला छातीशी कवटाळते आणि म्हणते, खरं बोलतेस तू पोरी, खरं बोलतेस तू. हा माझा मुलगा हर्षच होता, परंतु तुझा नवरा माझा मुलगा नाहीये. तो आता खूप बदललाय. मिताली म्हणते, आई बाबा, मला तुम्हाला हेच विचारायचंय की असं का झालं? तुमचा मुलगा इतका हुशार, इतका शिकलेला, इतका श्रीमंत आणि तुम्ही अशी कामं का करताय? आणि तो तर तुम्हाला साधी ओळखही दाखवत नाही. असं काय घडलंय तुमच्यामध्ये? गोविंद आणि पार्वती एकमेकांकडे पाहतात. गोविंद मितालीला म्हणतो, जाऊ दे पोरी, कशाला जुन्या आठवणी काढायच्या. मिताली म्हणते, नाही बाबा, मी हर्षची बायको आहे, तुमची सून आहे, मला सगळ्या गोष्टी समजल्याच पाहिजेत. पार्वती म्हणते, ठीक आहे, आम्ही सगळे सांगतो तुला. हर्ष आमचा एकुलता एक मुलगा. आम्ही गावाकडे राहायचो. खूप गरिबी, खूप गरिबी होती घरामध्ये. झोपडीत राहायचो. दोन वेळचं खायला मिळवणं सुद्धा अवघड होतं. परंतु हर्ष जन्मतः हुशार. गावातल्या शाळेत पहिला नंबर यायचा त्याचा. आणि तो नेहमी मला खूप शिकायचंय आणि मला मोठा माणूस व्हायचंय असंच बोलत राहायचा.
गावातल्या शाळेत तर पैसे लागत नाही. त्याने 10वीपर्यंत तेथे शिक्षण घेतले. खूप नावही कमावले. 10वीच्या परीक्षेत अख्ख्या जिल्ह्यात पहिला आला होता. पहिला आला होता आमचा हर्ष. हा जो फोटो आहे ना, तेव्हाचा आहे. आम्हाला खूपच आनंद झाला होता. परंतु त्यानंतर हर्ष म्हणाला, त्याला पुढच्या शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे. त्याने आमच्याकडे पैसे मागितले. आम्ही त्याला म्हटलं, पोरा, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत. तुला तुझं शिक्षण स्वतःच्या जीवावर करावं लागेल, नाहीतर सोडावं लागेल. त्यामुळे हर्ष हा आमच्यावरती खूप चिडला. तुम्ही आईबाप म्हणून काय कामाचे आहात? तुम्ही माझं शिक्षणही करू शकत नाही, तुमच्याकडे एवढेही पैसे नाहीत. म्हणून तो रागाने जिल्ह्याच्या ठिकाणी निघून गेला. तिथे त्याने स्वतःच्या हिमतीवर शिक्षण पूर्ण केलं. मग आमच्यामध्ये दुरावा वाढतच गेला. आधी महिन्यातून घरी येणारा हर्ष मग 6 महिन्यातून यायला लागला. मग वर्षातून एकदा यायचा आणि मागील 10 वर्षांपासून तर त्याची आणि आमची भेटच झाली नाही. त्याने आमच्याशी सर्व संबंध तोडले. कालच आम्ही त्याला अनेक वर्षानंतर पाहिलं. कदाचित एक आईबाप म्हणून आम्ही त्याचं शिक्षण पूर्ण नाही करू शकलो, त्याच्यासाठी पैसा नाही कमवू शकलो, म्हणून त्याचा आमच्यावर राग होता. आणि आता तो इतका मोठा माणूस बनला आहे, तर एक कचरा गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमन त्याचा बाप आहे, हे कोण मान्य करेल? तू सांग आम्हाला. हे सत्य ऐकून मितालीला खूप वाईट वाटलं. ती म्हणते, आई बाबा, यात तुमची कोणतीही चूक नाहीये. चूक असेल तर ती हर्षची आहे. हर्ष चुकीचा वागलाय. तुम्ही तर तुमच्या परिस्थितीपुढे हतबल होतात, परंतु आता हर्षची परिस्थिती सुधारली आहे, तर त्याने तुमच्यासाठी करायला हवं. पार्वती म्हणते, जाऊ दे ग पोरी, आम्ही आमच्या आयुष्यात सुखी आहोत. कष्ट करून 2 वेळचं खातोय. आम्हाला नकोय हा ऐशो आराम, हा मोठा फ्लॅट. आज तू आम्हाला घरी बोलावलं, आम्हाला इतका मान दिला, त्यातच आम्ही भरून पावलो. मिताली म्हणते, नाही आई, मी तुम्हाला आता या परिस्थितीत नाही राहू देणार. हर्ष चुकतोय, त्याची तुमच्यासाठी काहीतरी जबाबदारी आहे आणि त्याने ती पार पाडलीच पाहिजे.
जरी तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे नाही देऊ शकले तरी तुम्ही त्याला जन्म दिलाय आणि हेच तुमचे खूप मोठे उपकार आहेत. त्याने आयुष्यभर तुमच्यासाठी केलं तरी ते कधीही फिटणार नाही. आता तुम्ही याच घरात राहायचं आणि कोणतंही काम करायचं नाही. तुम्ही आयुष्य खूप कष्टात काढलंय, परंतु आता तुम्ही सुखी आयुष्य जगायचं. पार्वती आणि गोविंद म्हणतात, नाही ग पोरी, असं नाही होऊ शकत. मिताली म्हणते, आई बाबा, तुम्हाला माहीत नाहीये मी किती हट्टी आहे. तुमच्या मुलाला सुद्धा मीच लग्नाची गळ घातलेली आणि त्याच्याशी लग्न केलं. माझ्या आईबाबांच्या विरोधात गेले होते. मी खूप हट्टी आहे आणि मी कोणाचंही ऐकत नाही. त्यामुळे तुम्ही आता काही बोलू नका आणि मी जसं सांगते तसं करा. पार्वती आणि गोविंदला काय बोलावं हे समजतच नाही. मिताली गोविंद आणि पार्वती या दोघांसाठी त्यांची बेडरूम तयार करते. त्या दोघांना त्यांचं सामान आणायला लावते. नंतर ती या दोघांना चांगले कपडे देते. थोड्या वेळातच हर्ष घरी येईल हे मितालीला माहीत असतं. त्यामुळे ती पार्वती आणि गोविंदला हॉलमध्ये सोफ्यावर बसायला लावते आणि गोविंदला पेपर वाचायला सांगते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. मिताली दरवाजा उघडते आणि हर्षला म्हणते, आई बाबा आलेत. हर्षला वाटतं की मितालीचे आई बाबा म्हणजे त्याचे सासू सासरे आलेत आणि तो पुढे येऊन म्हणतो, कसे आहात आई बाबा? परंतु तेथे त्याच्याच आईबाबांना पार्वती आणि गोविंदला पाहून तर हर्षच्या पायाखालची जमीनच सरकते. काय बोलावं हे त्याला कळतच नाही आणि तो रागारागाने खोलीत जातो. पार्वती आणि गोविंद दोघे खूप घाबरतात आणि म्हणतात, बेटा, तुला सांगितलं होतं ना, बघ किती चिडला तो. आम्ही नाही राहत येथे, आम्ही जातो आमच्या घरी. मिताली म्हणते, तुम्ही नका काळजी करू, बघा पुढच्या 15 मिनिटात काय घडतं ते. मिताली बेडरूममध्ये येते. हर्ष तिला म्हणतो, हे काय आहे मिताली, तू यांना का घरात बोलावलंय आणि त्यांचं घर असल्यासारखे का राहतायत ते? मिताली म्हणते, असं कसं हर्ष, त्यांच्या मुलाचं घर आहे ना. हर्ष म्हणतो, म्हणजे तुला सगळं कळलेलं दिसतंय. मला नाही जाणून घ्यायचं तुला हे कसं समजलं, परंतु ते दोघे या घरात नाही राहू शकत, त्यांना जायला सांग.
मिताली म्हणते, मी नाही सांगणार त्यांना. ते तुझे आईबाबा आहेत, माझे सासू सासरे आहेत आणि या घरातच राहणार, त्यांचा तो हक्क आहे. हर्ष म्हणतो, कसला हक्क? त्यांनी माझ्यासाठी काहीही केलेलं नाहीये. मी स्वतःच्या जीवावर शिकलो, इतका मोठा झालो. त्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही तर मीही त्यांच्यासाठी काही करणार नाही. मिताली म्हणते, तुझ्या आईने तुला 9 महिने पोटात वाढवलं, तुला जन्म दिला. आज तू हे जे टमाटमा बोलतोयस ना, ते बोलायला शिकवलं. जोपर्यंत तू त्यांच्या घरी राहायचा, तुझ्या बाबांनी रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोसलं, मोठं केलं आणि हे उपकार खूप मोठे आहेत. आयुष्यभर त्यांना सांभाळण्यासाठी पुरेसे आहेत. हर्ष चिडून म्हणतो, तू असं नाही ऐकणार ना? थांब, मीच त्यांना घराबाहेर काढतो. असं म्हणून हर्ष बाहेर जाऊ लागतो. तर मिताली म्हणते, जर आज ते घराबाहेर गेले तर मीही घराबाहेर जाईन, तुला घटस्फोट देईन. मलाही अशा मुलाबरोबर नाही राहायचं जो आईबापालाच विसरला, जन्मदात्यांना विसरला. हर्ष थांबतो आणि म्हणतो, मिताली, तुला कसं कळत नाही? त्यांनी माझ्यासाठी काही नाही केलं. जेव्हा मला सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा मला वाऱ्यावर सोडून दिलं त्यांनी. मिताली हर्ष जवळ येते आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणते, हर्ष, मला कळतंय तेव्हा तुझा उमेदीचा काळ होता, परंतु जर त्यांची परिस्थितीच नव्हती तर ते तरी काय करतील? तुला मी एक प्रश्न विचारते. उद्या आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला म्हटलं की बाबा, मला तुम्ही 100 कोटी रुपये द्या, मला बिझनेस करायचा आहे, आणि तू त्याला पैसे नाही देऊ शकला, त्याने तुझ्याशी संबंधच तोडले, तर त्यात तुझी चूक असेल का? तुझे आईबाबा गरीब होते, ते तुझं शिक्षण नाही पूर्ण करू शकले, परंतु त्यांनी तुला जन्म दिला, एवढं मोठं केलं, हे त्यांचे तुझ्यावर उपकार आहेत. जन्मदात्याचे उपकार कधीही फिटत नाही. असं वागू नको. तुला नशिबाने खूप दिलंय, तुझी मेहनत तर आहेच, परंतु आईबाबांना असं वागवशील तर सगळं कधी हातातून निसटून जाईल तुलाही समजणार नाही. आता त्यांचे जे काही दिवस उरले आहेत त्यात त्यांची सेवा कर, त्यांच्याबरोबर राहा, तुझी आणखीन भरभराट होईल. हर्षला मितालीचं म्हणणं पटतं आणि तो म्हणतो, मिताली, खरं बोलतेस, खरं बोलतेस तू. जाऊ दे, झालं गेलं विसरून जाऊया. आता आपण त्यांना आपल्याबरोबर ठेवायचं. हे ऐकून मितालीला खूप आनंद होतो. ते दोघे बाहेर येतात तेव्हा हर्ष आईबाबांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागतो आणि म्हणतो, आईबाबा, मला माफ करा, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो.
पार्वती आणि गोविंदही त्याला मिठी मारतात आणि म्हणतात, जाऊ दे रे पोरा, विसरून जा सगळं. चूक तुझीही नव्हती आणि चूक आमचीही नव्हती, परिस्थितीची होती. तो दिवस हर्ष, पार्वती, गोविंद आणि मिताली या सगळ्यांच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस असतो आणि त्यानंतर ते नेहमी एकत्र राहतात, आनंदाने राहतात.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.